आता तर टच कर दिला. अब विश्वास करो.
पाय खाली मुंगा उनेल ना तर तिला तो उचलेली नाही. तुला काय नाही.
मुझे आखू भी विश्वास नहीं.
माने दिल मा काय चालना तुला काय माहिती? पण विश्वास मजबूत, कंट्रोल, कंट्रोल.
तू कोणी जगना प्यार करस तू?
हाड लाव, हाड लाव.
हा, अंजू, तर काय गाणं लाई दाखवला?
आई वा.
असं?
आणि काय तो?
तर चाल इकडे आपल्या आता हिंडू फिरू, मजा करू.
चालेल वा.
ठीक आहे ना?
वो भी दीवानगी है, ये भी दीवानगी है, ये भी दीवानगी है, वो भी दीवानगी है, ये भी दिल की लगी है, वो भी दिल की लगी है। हो गया है मुझे प्यार,
हो, हो, हो. आता जे रावण सीताला नी पडो, हनुमान होणार ना तिनं.
हनुमान ना गदा मुडी गया.
आता तो विश्वास कर, आता विश्वास कर. तू सांगस, नाही, नाही, किसी भी कर. आता कर नी ना, मग सांगा ना, हिजडी इशा.
बरोबर सांगत.
बरोबर सांगा ना.
मला पक्का समजवरस.
समजावर आहे ना, तरी मी समजस. आता रड.
मला पावडर वाले भी सांगो.
काय सांगा ना?
प्यार करो तो निरमा पाउडर वाली से करो.
करो.
प्यार करो तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो भी कहती है पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
समझ नहीं ना, तुला सांगा पण ऐकत नहीं ना. हाँ? ये पेड़ का पत्ता खुद नहीं हिलता, उसको हवा हिलाती है. ये पेड़ का पत्ता खुद नहीं हिलता, उसको हवा हिलाती है. हम जैसे लड़के खुद नहीं बिगड़ते, ये हिजड़ी बिगाड़ देती है. याला बगाड निकालनी सांगा. बगाड.
ऊपर से पत्ते गिरे, पवन लेके चला गया.
वा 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 वा.
असले गान वा वा अटलनी क्या ना वा वा. ऊपर से पत्ते गिरे, पवन लेके चला गया.
या या.
बचपन से अंजू को प्यार किया, डवर लेके चला गया. काही नाही, तुम्ही हसता असे ना, तुमच्या बायका निघी जाती तेव्हा हसजा.
नाही जात, नाही जात, बेहुला नाही
जाती ना झेल जात.
नाही जात. आम्ही थोडं प्यार करणार, हे तू प्यार करणार. आखो तर तडप शिलाई तडप.
तू पाणी पिपी हस ना, तुनी बायको जाईलच कट पाणी पिपी हसत काय कर की जिंदगी पाणी पेशी तू वांदा नाही. मग थोडा प्यार करा.
कोळा करस.
5 किलो.
5 किलो.
तुला बास काय तर किलोवर देता. प्यार करताय तर तुला खबर पडता. अरे दिल तुटी गया दिल.
कोणा तुटणार? काही तर नाही तुटणार ती.
वाई बारीक होती तठून मग थोडा प्यार करा.
तो ती सांगा कोळाक बारीक ते थोडा करणार प्यार.
ये जुवान चला शोध. आता हेरजो सवार हात करतील.
हा.
असली जर तुम्ही प्यार करना हवास आणि असली आईस बासने पोटनाच हवास
आईस बाटने पोटना तर असले जाऊ दे.
मग त्याला कसम खावाडा आहेस हा? तो वर हात करा, कोण कोण प्यार मत धोका खायना. हेर यो अठ्ठ एक जखमी दिल ह. ये आता वर हात करता करती कजनी करला चतुरिया.
हा. हा. कजा नाही करत. कजा.
आता बायका करी ना वर हात करते सकाळ सुटा शेडा एक दवर वजा जसे कर पण आपण खाला करली ना.
हा.
आपले मन जुवानच दवरा बी पहिला लव करणं हात.
हा.
आता ना लव बाजार सामो, पहिला ना लव गाई सामो.
आता बजार म थोडता हा.
हा.
पहिला मस्त तो डोंगरला जाला वारदुळे. अन मग काहीच नाही, पावावरला प्यार, पावरीवरला प्यार. आता तर खूप रंग जाता रे. अरे, माने दिल म, माने जीवन म की भरी गए.
कुठे अठल होती?
नी, गुडगी म. आईची बेंडे तू. मा रडा आता.
तो उगाच रड ना. काल?
उगाच रड.
तो उगाच रड ना, काल ककास करा?
उगाच रड, विषय सांग र.
ठीक ना.
बाबा, उगाच रड. पक्का रडा पण आसोडाच नाही.
कोणाला रे बाबा?
तुना नाव काय? रवी.
रवी भाऊ.
रवी भाऊ. हा, धाव भाऊ. यो, रवी भाऊनी आम्हाला 100 रुपये दिता. तेवर बापू हो. बापू, तू बी टाल्या, मै बी टाल्या. बापू, तुनी न तर माने डोक्या आज आपले कापू. ये रवी भाऊनी कज 100 रुपये दिदा?
कजे दिदा?
50 सकारामला देजो.
हा.
आणि 50 तू लेजो.
हा.
तुम्हाला पोशीनी पटवायचो. कराटे दवा लेजो न मरी जाजो. वांदा नी. तुनी बायको मिळी जाईल तुला.
एक हवी तर दोन होई जातील.
एक हवी तर दोन मध्ये जिंदगी बर्बाद. मला लगेच रडी कोण.
ते रडी दे ना.
100 रुपये नाही रे. मोर. ओ करोड तो काय लेता. येला सांग हो.
दाबू दे ना, तो भी खुशी हुआ.
तुनी बायको निघी जाईल ना, तो हया रातना हया दाबजो. काही पडेल तरी. ऐशी बेंडे तुम्ही. तुमच्या बायका जाते तर तुम्हाला समजेल. जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, ऐसी आरज़ू थी जिसे मैं प्यार करता था। ऐसी आरज़ू थी जिसे मैं प्यार करता था। तुनी बायको जाईल ना, तो रातना गोदडी सामने डुबुक डुबुक. मना जीव जाते ना, खेळ होईना.
पण ते थोडं प्यार करणार.
अरे, तिनी तस्वीर माने दिल म.
अठ.
नी तळपाय म. तिनी यादे माने दिल म.
ते बी तठच.
अठच.
वजन नाही लागत.
दोडने घाट म अशी हुई जानो. पण मग मालगाडी लिया ना. तू असं असं ना, प्यार करशील तर तुला खबर पडेल.
दादा, माहीत, माच प्यार कर. तू नाही, तू बारीक. दादा, रड आता. तिने ते मला मारला निंगस. हा? आता कोण रा?
तिने करता तो વધારે તકલીફ तू दे. और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है।
आता लाव, लाव, लाव. आता लाव ना.
नाही ना. अरे कसला धरता अंगाला?
वडीने पारू मे धरले.
काय पडले पण? हो, मला लेंगा काढता.
अरे जंग हेरा तंग मला अंजू दिस.
म्हणजे मा अंजू दिसा. हा? हुवा.
अंजू?
ओ?
मार! अंजू, मला धोका दिनीस. पोट मामासनी पोशी होतीस. राणी बनी ठेवतो.
कोणता?
तवर दोन नोटी दाखव ना. तेने अरे निघी गईस. बराबर लोक सांगता, जे प पैसा तो जुवान, जे प पैसा नाही तो डवर.
डवर ना?
वांदा नाही. 500 रुपयांनी नोट काढी दाखव ना, तेने मांग गईस आणि मला सोडी दिनीस. पण माने भाऊसनी कसम.
ए! मानी कसम नको खास. तू मारशी तर मारशी, मला मारास.
भाऊस माना कोण?
मा भाऊस ना.
ये गोठ मग तुला बी यायला पडेल, मै कसम खायली ती. पुरी नी होईना मरी जाशील.
हा?
म्हणजे कसम होई गल. माने भाऊसनी कसम. अंजू, तुला महाराष्ट्र मत काय, डांग मत काय, गुजरात मा बी तुला नंबर नी लागू देणार. तुला मा बर्बाद करी देईन. तुला कचरा कचरा होई जाईल. तो ढोंडिया, तो मामा, तेना डोळा फुटेल तेना. आम्हाला हेरल्यावर जाईल बाजार मा जुवान गवस ह. तुनी बी इज्जत ना नाश करी देईन. तुला माहित पडी जाईल तो डवर काय करणार हा. तुला तो नोटा दाखवणार ना, तो का खोटा? खोटा तो खोटा, यो लोटा तुला काम देता. हा.
ते तर पडी गया खोटा.
अंजू, मला रडे.
रडे देता.
हे काश कहीं ऐसा होता, दो दिल होते सीने में. अंजू!
तू ये फक्त, तू फक्त माने नजरा पड, काहीच नाही करायणार मला. प्यार करा तुला मग प्यार. तुझ्यासाठी मा नीता हीर मवडी पडता, पण पाणी पक्का थंडा. तुझ्यासाठी मा नीता हात कापी देता, रंग ते निंगी जाता. ती सांगतीस ती, तू सांगतीस ना, माने आगळत नाही भाऊसला कापी टाक, कापी टाकता.
ए,
तू सांगतीस ना, माने आगळत नाही भाऊसला ईर मग लोटी दे, लोटी देता. तुला कधी सोडता नाही, पण एक डवरने माग लागी मला सोडी दिनीस, तुला बर्बाद कर दीन. बोल भारत माता की भारत माता की वंदे मातरम.
जय. जय. कौमी नारा.
येच नारा वर्तमान गप दिली होई. मोठं बस, माठं बस, हा बराबर आहे ना, चटका हेरू आणि याला बराबर.
येऊ दे.
गोठ ऐकू, कठ जाता, काय करता, एकदम याला मार देवाडू. बस, आजपासून बाजार बंद, येणे मागा. बस.